नमस्कार. आज 12 जून. प्रख्यात साहित्यिक, अष्टपैलू व्यक्तिमत्व असणारे नाटककार, संगीतकार, विनोदी लेखक, तत्त्वज्ञ, पद्मश्री, महाराष्ट्र भूषण, साहित्य अकॅडमी पुरस्कार प्राप्त, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य वाङ्मय पुरस्कारांनी गौरवलेले पु. ल. देशपांडे यांचा आज स्मृतिदिवस आहे. पु. ल. देशपांडे यांनी विविध प्रकारचं लेखन केलेलं आहे. त्यांच्या लेखनातून आपण कधी कधी हसून हसून रडतो देखील. त्याचप्रमाणे त्यांचे जे लिखाण आहे ते विचार करायला आपल्याला भाग पाडतं. पु. ल. देशपांडे यांनी जी विविध प्रकारची पुस्तकं लिहिली आहेत त्या पुस्तकांपैकी एक म्हणजे नसती उठाठेव, बटाट्याची चाळ, व्यक्ती आणि वल्ली, ती फुलराणी, गोळा बेळीज, हसवणूक, गणगोत, असामी असामी, पूर्वरंग, याचप्रमाणे एक शून्य मी हे अतिशय गाजलेलं असं पुस्तक आहे. आज आपण त्यांचं एक शून्य मी या पुस्तकाविषयी थोडक्यात पाहणार आहे. या पुस्तकामध्ये जवळजवळ 20 लेख हे संकलित केलेले आहेत आणि यामध्ये मराठी दृष्टिकोनातून मराठी माणूस, त्याचप्रमाणे छान पिकत जाणारं म्हातारपण आणि धर्म, अंधश्रद्धा, तुम्ही आणि आम्ही हे त्यांच्या लेखांचं अतिशय महत्त्वपूर्ण असं हे पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये जे सुजाण वाचक आहेत त्यांना पु. ल. देशपांडे यांना काय म्हणायचं आहे हे लवकर समजतं. मानवी जीवनाची निरर्थकता ही या लेखामध्ये आपल्याला दिसून येतात. त्यांच्या मते की आपण जेव्हा अनोळखी ओळखीच्या माणसांना भेटतो तेव्हा काय चाललंय हा प्रश्न विचारतो. हा प्रश्न निरर्थक आहे असं त्यांना वाटतं. ते म्हणतात, मला जर कोणी काय चाललंय असा प्रश्न विचारला तर मी त्याचं उत्तर श्वास चालू आहे असं देईन. कधी कधी ह्या प्रश्नाचं उत्तर ऐकल्यावर आपल्याला हसू येतं, पण ते विचार करायला भाग पाडणारं असे उत्तर आहे. या पुस्तकामध्ये ते मुंबईमध्ये उच्च प्रभुत्व, त्याचप्रमाणे मध्यमवर्गीय व दारिद्र्य यांच्यातील खोल दरी असणारी अनेक उदाहरणं देतात. ते सांगतात की मुंबईमध्ये एका बाजूला मंदिरामध्ये लांबच लांब रांग असतात, तर दुसरीकडे मध्यरात्रीमध्ये हॉटेलच्या बाहेर अन्न मिळवण्यासाठी जी रांग लागते त्यातील कोणती रांग खरी आहे असा त्यांच्या मनाला प्रश्न पडतो. सामाजिक जी विषमता आहे ते ते आपल्या पुस्तकाच्या माध्यमातून दाखवतात. त्याचप्रमाणे या पुस्तकामध्ये देव, कर्मकांड, ढोंगीबाज, नवस, अंधश्रद्धा यासारख्या विषयावर देखील त्यांनी लिखाणकाम केलेलं आहे. ते म्हणतात, जगणं म्हणजे नेमकं काय आहे या प्रश्नाचा ते उत्तर शोधताना त्यांना जगण्यामध्ये मानवी जीवनामध्ये जी विषमतेची दरी आहे ती दिसत आहे. ते बोलतात, प्रत्येकाच्या धार्मिक कल्पना या जर वेगवेगळ्या आहेत तर आम्ही धर्मबंधू कसे? त्याचप्रमाणे जी प्रत्येकामध्ये वैचारिक दरी आहे ती जर असेल तर आम्ही देशबांधव तरी कसे? असे त्यांची मत, वेगवेगळ्या प्रकारची मतं आपल्याला पाहायला मिळतात. हेच त्यांनी एक शून्य या पुस्तकामध्ये लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या स्मृती दिनानिमित्त पुन्हा एकदा अभिवादन. धन्यवाद.